माझा किचनमध्ये आज मी बनवत आहे खमंग आणि अशी फुगलेली मस्त अशी मटार कचोरी. सध्या खूप थंडी आहे आणि मटार बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. तर आपण ही अशी छान खमंग आणि मस्त चटपटीत रेसिपी नक्कीच बनवली पाहिजे फ्रेंड्स. असे हे खुसखुशीत आणि टम्म फुगलेले मटार कचोरी कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला मी कट करून दाखवते. मी मध्ये फिलिंगसुद्धा खूप छान असं भरलेलं आहे आणि खूपच टेस्टी असे हे मटार कचोरी तयार झालेले आहे. तर मटार कचोरी बनवण्यासाठी मी इथे एक बाऊल भरून मटार घेतलेला आहे आणि काही अद्रक आणि लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे आपल्याला लागणार आहेत. तर सर्वात आधी आपण अर्धा चम्मच तेल टाकून कढईमध्ये गॅस ऑन केला आहे आणि हे जे मटार आहे हे आपण एक 2-3 मिनटं फ्राय करून घेणार आहोत आणि त्याच्यात ज्या लागणाऱ्या हिरव्या मिरच्या आहे याही आपण त्याच्यासोबत फ्राय करून घेणार आहोत. मटार हे असे फ्राय करून घेतले की मग त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि आपण जर ही कचोरी जास्ती दिवस ठेवली वगैरे तर ती खराब होत नाही आणि कचोरीची टेस्टसुद्धा खूपच छान येते. तर आपण हे एक 2 ते 3 मिनटं असं फ्राय करून घेतलं आहे. आता ह्या मिक्सरच्या बाउलमध्ये हिरवीगार ही अशी कोथिंबीर आपण टाकायची आहे. अद्रकचे हे तुकडे करून घेतलेले आहेत, हे टाकायचे आहेत. 2-4 लसणाच्या पाकळ्या मी टाकलेल्या आहेत आणि आपण आता हे बारीक करून याचं पेस्ट बनवून घेऊ. तर हे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे हे मटार फ्राय करून घेतले होते हे टाकून जाडसर असं आपण वाटून घेणार आहोत. खूप जास्ती बारीक असं पेस्ट करायचं नाही आहे, याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता हे जाडसर असं मी वाटून घेतलं आहे आणि ह्या बाउलमध्ये मी ते काढून घेत आहे. आता ह्याच कढईत आपण परत 1 चम्मच भरून तेल टाकत आहोत. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये 1 चमचा भरून जिरा टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकते आणि आपण जे हे मिश्रण बारीक केलेलं आहे, जाडसर वाटून घेतलेलं आहे, हे आपण ह्या कढईमध्ये टाकणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण जर हे सारण छान असं भाजून घेतलं, फ्राय करून घेतलं तर आपण हे सारण स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. 1 चम्मच भरून लाल मिरची पावडर टाकते आहे.
एक मोठा चम्मच भरून मी चाट मसाला टाकणार आहे इथे. आणि हे सर्व आपण आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याचा ओलावा अजून कमी करण्यासाठी मटार हा थोडा ओलसर, मीठ टाकल्यावर त्याला पाणी सुटतं, तर आपण ह्याचा ओलावा कमी करण्यासाठी मी इथे काही डाळ्या असतात ते बारीक करून घेतलेले आहे मिक्सरमधून. हे बघा अशा प्रकारे. तर तुम्ही ह्याच्याऐवजी बेसन पीठसुद्धा टाकू शकता, पण हे मी डाळ्या जे बारीक करून टाकले आहे याच्याने टेस्ट खूप छान येते, तर हे टाकायचं आहे. आणि आता बघू शकता फ्रेंड्स, मिश्रण हे एकदम असं कोरडं कोरडं आपलं होऊन जाईल. तर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हे पीठ आपण मळून घेऊ कचोरीसाठी. तर मी एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ आपण एकदम छान असं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मोहन म्हणून आपण 2 चम्मच मी तेल टाकते आहे. आपण 2 वाटी पीठ घेतलं आहे तर त्याला 2 चम्मच तेल हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे मोहनचं. तर हे आपण मिक्स करून घेऊ आणि सॉफ्ट असं आपण हे पीठ आता इथे मळून घेऊ. ह्याच्या तेलाच्या ऐवजी इथे तुम्ही तूपही वापरू शकता. हे आपण असं तूप किंवा तेल टाकलं पिठामध्ये तर कचोरी ही आपली खूप खुसखुशीत अशी छान बनते. तर थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेते आहे. कचोरीसाठी पीठ मळताना सॉफ्ट आणि छान असं मळून घ्यायचं असतं. तर इथे मी मस्त असं हे थोडं पाणी टाकून पीठ हे मळून घेत आहे. पीठ छान मळलं की कचोरी ही छान खुसखुशीत होते आणि फुटत नाही तेलामध्ये. परफेक्ट अशी कचोरी बनवण्यासाठी आपल्याला पीठ हे असं छान दाबून दाबून चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळून घेतलं आहे छान. आपण हे 15 ते 20 मिनटं रेस्ट होऊ देऊ पीठ. तरी इथे आपलं पीठ हे आपण थोडा वेळ ठेवलं होतं, पीठ पण छान झालेलं आहे आणि आपलं सारणसुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण पिठाचे हे असे हे गोळे तयार करून घेऊ आणि ह्याच गोळ्यापेक्षा थोडे छोटे आपण सारणाचे सुद्धा गोळे असे सगळे तयार करून ठेवू. म्हणजे आपण कचोरी बनवताना आपल्या कचोऱ्या ह्या पटापट बनतील.
तर इथे बघू शकता आपण सारणचं सुद्धा असं गोळा करून ठेवत आहोत. तर बघू शकता फ्रेंड, थोडंसं लहान असं सारणचा गोळा बनवलेला आहे पिठाच्या गोळ्यापेक्षा. तर आपण हे सगळे असे सारण आणि पिठाचे गोळे तयार करून देऊ, म्हणजे आपल्या कचोऱ्या ह्या पटापट नंतर तयार होतील. तर इथे मी जवळपास 10 ते 11 हे माझे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण ह्याच्या कचोऱ्या बनवू. तर कचोऱ्या बनवण्यासाठी पीठ हे असं आपण जसं पुरणाचं वगैरे सारण भरतो तसं थोडंसं पांगवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मी हा गोळा ठेवत आहे. तर हे एकदम व्यवस्थित असं सील करून घ्यायचं आहे आपल्याला त्याचे एंड्स. आणि कचोरी मी इथे हातानेच बनवत आहे. हातानेच दाबून छान असं सारण पांगवून आपण कचोरी बनवायची आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं लाटण्याने सुद्धा हे बनवून घेऊ शकता. हातानेच असं प्रेस करून मध्यभागी प्रेस केला की सारण हे सगळीकडे छान पांगतं. तर असं प्रेस करून मी हे कचोरी बनवून घेत आहे. थोड्याशा जाडसर अशाच आपल्याला कचोरी बनवून घ्यायच्या आहे, खूप जास्ती पातळ करायच्या नाही. हव्या त्या हव्या त्या तेवढ्या मोठ्या किंवा लहान तुम्ही बनवू शकता. छोट्या बनवल्या तरी छोट्या कचोऱ्यासुद्धा एकदम मस्त अशा दिसतात आणि मोठ्यासुद्धा आपण बनवू शकतो. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या कचोऱ्या इथे बनवून घेत आहे. फक्त आपण जेव्हा हे एंड बंद करतो, म्हणजे कचोरीचं सारण भरल्यावर आपण बंद करतो तेव्हाच खूप काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असं हे सील करायचं आहे. तेलात टाकल्यावर ते निघण्याची शक्यता असते किंवा आपली कचोरी ही फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित असं सील करून मगच ते प्रेस करायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी ह्या सगळ्या कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहे. आता मी गॅसवर कढई ठेवत आहे आणि कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तर तेल हे जास्ती गरम नाही होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आणि तेलसुद्धा हे कमीच गरम पाहिजे. कमी गरम तेलामध्येच कचोऱ्या ह्या तळल्या जातात आणि त्यामध्येपर्यंत तळल्या जातात आणि खूप छान खुसखुशीत अशा बनतात. तर ह्या तेलात जेवढ्या बसतील तेवढ्या कचोऱ्या मी टाकत आहे आणि तळून घेत आहे.
थोडंसं आपण 1 मिनटं ह्या अशा तळल्या जाऊ देऊ आणि नंतरच ह्या आपण पलटून घ्यायच्या आहे. कमी फ्लेमवरच आपण ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. गॅस हा वाढवायचा नाही, नाही तर मग काय होतं, वरून पटकन त्या भाजल्या जातात, त्याला कलर येतो ब्राऊन असा आणि मधून कचोरी ह्या कच्च्या राहून मग तेवढ्या त्या खुसखुशीत होत नाही. त्याच्यामुळे कमी गॅसवरच मस्त अशा त्या फुगतातही आणि छान होतात. तर ह्या अशा प्रकारे आपण मस्त ह्या कचोऱ्याचा रंग डार्क गोल्डन होईपर्यंत तळून घेणार आहोत. बघू शकता फ्रेंड्स, खूपच मस्त अशा ह्या कचोऱ्या तळल्या जाऊ लागल्या आहेत. बिलकुल ह्या कचोऱ्या फुटत नाही आहे किंवा बघू शकता फ्रेंड, खूप मस्त असा कलर आलेला आहे आणि परफेक्ट अशी ही कचोरी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीही अशी कचोरी नक्कीच ट्राय करा आणि ह्या हिवाळ्यामध्ये असा गरमागरम नाश्ता खाऊन तुम्हालाही खूप छान वाटेल. तर तुम्ही नक्कीच बनवा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.